सूर्य देवाला जल अर्पण केल्याने काय होते? एकदा श्री विष्णूंना माता लक्ष्मीने विचारले, प्रभू, सूर्याला जल देण्याचे महत्त्व काय आहे? सूर्याला जल अर्पण करण्याचे फायदे काय आहे? आणि सूर्याला जल देण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तेव्हा श्री विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, हे देवी, तुम्ही हा जो प्रश्न विचारला आहे तो समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न आहे. सूर्य देवाची उपासना ही अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. त्याचे त्याच्या जीवनामध्ये खूप फायदे होतात. याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगतो. ही कथा जो कोणी पूर्णपणे ऐकेल त्याचे जीवन सुख समाधानाने भरून जाईल. प्राचीन काळी एक सुंदर नगर होते. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. तो ब्राह्मण खूप विद्वान होता, पण त्याने त्याच्या ज्ञानाचा कधीही चांगला उपयोग केला नव्हता. तो आपल्या ज्ञानाचा उपयोग नेहमी चुकीच्या मार्गाने पैसा मिळवण्यासाठी करत असे. तो कधीही इतरांची मदत करत नसे. त्याला कधीही इतरांचे दुःख समजून घेण्याची इच्छा नसे. तो प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त स्वतःचे स्वार्थ कसे बघता येईल हेच पाहत असे. तो एक ब्राह्मण असून देखील त्याने कधीही सूर्यदेवाला जल अर्पण केले नव्हते. एके दिवशी तो ब्राह्मण काही कामानिमित्त जंगलातून आपल्या गावी परतत होता. तेव्हा तेथे एका भुकेल्या वाघाने त्याच्यावरती झडप टाकली. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर यमदूत त्याला यमलोकात घेऊन गेले. यमलोकात घेऊन गेल्यानंतर त्याच्या सर्व कर्माचा हिशेब वाचला गेला. त्याच्या कर्माच्या हिशोबानुसार त्यानं चांगलं काम केलंच नव्हतं. त्यामुळे साहजिकच त्याला नरकात टाकण्यात आलं.
त्याच्या कर्मानुसार त्याला अनेक वर्ष नरक यातना भोगाव्या लागल्या. त्याने केलेल्या कर्मानुसार सर्व हिशोब चुकता करण्यासाठी त्याला पुन्हा मनुष्यजन्म मिळाला. यावेळी त्याचा जन्म हा एका शूद्र कुटुंबामध्ये झाला होता. तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न लावून दिले. तो आपल्या पत्नीसोबत जंगलातल्या एका झोपडीमध्ये राहू लागला. त्याच्या लग्नाला अनेक वर्ष झाले होते, पण तरी देखील त्याच्या घरी अपत्य सुख आले नाही. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याचे जीवन इतके क्लेशदायक झाले होते की एकामागून एक दुःख त्याच्या जीवनामध्ये येत होते. त्याला आपले जीवन अत्यंत कठीण दिवसांमध्ये जगत होता. त्यातच त्याला एका दुर्धर रोगानं ग्रासलं. त्याला कुष्ठरोग झाला होता. त्या कुष्ठरोगामुळे त्याच्या अंगावरती असंख्य जखमा झाल्या. त्या जखमांमधून सतत रक्त, पाणी आणि पू बाहेर पडत असे. आता त्याला तर आपले जीवन अगदी नकोसं झालं होतं. पण त्याची पत्नी मात्र एक निष्ठावान आणि सद स्त्री होती. ती आपल्या पतीची दररोज सेवा करत असे. ती त्याला आंघोळ घालत असे. त्याच्या सर्व जखमा पुसून त्याला लेप लावून नंतर त्याला जेवू खाऊ घालत असे. पण तो शूद्र मात्र नेहमी मनात विचार करत असे की असं माझं कोणतं पाप आहे की ज्यामुळे मला इतक्या वेदना आणि क्लेश सहन करावे लागत आहेत. एके दिवशी त्याच्या दारावरती एक साधू भिक्षा मागण्यासाठी आला.
तेव्हा त्या शूद्राच्या पत्नीने त्या साधूचे चांगल्या प्रकारे आदरातिथ्य केले, त्याला जेवू खाऊ घातले. त्यामुळे तो साधू कुष्ठरोग्याच्या पत्नीवरती प्रसन्न झाला. तेव्हा त्याच्या पत्नीनं त्या साधूस विचारले, माझा पती इतक्या दुःखामधनं का वावरत आहे? असे काय कारण आहे की ज्यामुळे आमच्या जीवनामध्ये अपत्य सुख नाही आणि आता नवीन रोग माझ्या पतीला लागला आहे? इथे आमचे काय चुकत आहे? कोणत्या जन्माचं पाप आम्ही भोगत आहोत? तेव्हा साधू म्हणाले, पुत्री, हे सर्व दुःख तुझा पती जे भोगत आहे ते सर्व त्याच्या मागील जन्माचं कर्म आहे. जोपर्यंत त्याच्या कर्माची शिक्षा भोगून पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यात कुणीही काही हस्तक्षेप करू शकत नाही. त्याची शिक्षा त्याला भोगावीच लागणार आहे. पण यावरती मी तुला एक उपाय सांगू शकतो. तू दररोज सूर्य देवाची पूजा कर. सूर्य देवाला जल अर्पण कर. सूर्य देवाच्या कृपेने तुझ्या पतीचे या शापातून मुक्ती होईल. तेव्हा साधूने तिला सूर्य देवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. साधूने सांगितल्याप्रमाणे त्याच्या पत्नी आणि त्याने सूर्य देवाची भक्ती भावाने पूजा केली. तिने सूर्यदेवाला रोज जल अर्पण केलं. त्यामुळे काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला आणि सूर्य देवाच्या कृपेनं त्याला मजबूत शरीर मिळाले. त्यांनी सूर्यदेवाची मनापासून उपासना केली. त्यामुळे लवकरच त्यांचं जीवन धन धान्यानं भरून गेलं. पुढे श्री विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, जो दररोज सूर्य देवाला जल अर्पण करतो त्याच्या जीवनामध्ये सर्वत्र तेज पसरते. त्याचे जीवन जणू प्रकाशित होऊन जाते. कारण सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की जर सूर्य तेज पसरले नाही तर संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊन जाणार. सूर्याचा प्रकाश हा आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. सूर्याला जल अर्पण केल्यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. सूर्याची उपासना केल्यामुळे आत्मा शुद्ध होतो, मनोबल वाढते. रोज सकाळी स्नान केल्यावरती मंत्र उच्चार करत सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जेव्हा सूर्याची किरणे पृथ्वीवरती प्रवेश करत असतात तेव्हा ती किरणे तेथील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनवत असतात. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होतं आणि मान सन्मान वाढतो अशी मान्यता आहे. याशिवाय कोणत्याही कारणाने लग्न जुळण्यास उशीर होत असेल तर नियमितपणे सूर्याला जल अर्पण केल्यास विवाह योग लवकर जुळून येतो. पण सूर्याला जल देताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चला जाणून घेऊया सूर्य देवाला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सूर्य देवाला नेहमी तांब्याच्या भांड्यातूनच जल अर्पण करावे. सूर्याला फक्त सकाळी म्हणजेच सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करावे. सकाळी अर्घ्य देणे फायदेशीर मानले जाते. सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. पाण्यात रोली किंवा लाल चंदन टाकावे. याशिवाय सूर्यदेवाला लाल फुले अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. चुकीच्या पद्धतीने जल अर्पण केल्यास त्याचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात.
जेव्हा सूर्य देवाला जल अर्पण करणार तेव्हा भक्ती भावाने जल अर्पण केले पाहिजे. जेव्हा जल अर्पण करणार तेव्हा हातांची ओंजळ बनवून हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नये, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करू देऊ नयेत. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवावे. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं सूर्यदेवाचा प्रभाव शरीरावर वाढतो अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे तुमच्यातील ऊर्जा वाढणे तसेच रोज सूर्याला जल अर्पण केल्यास आत्मशुद्धी आणि बल प्राप्त होते. समाजात मान सन्मान ही वाढतो. रविवारी जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करावा. सूर्याच्या या मंत्रांचा जप केल्यास माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. मंत्राचा तप करताना सर्व उच्चार हे स्पष्ट असावेत. आता आपण मंत्र कोणते आहेत ते पाहणार आहोत. ओम घृणी सूर्य आदित्याय ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाम मनोवंछित फलम देही देही स्वाहा. ओम एही सूर्य सहस्त्रांशो तेजोराय जगत्पते अनुकंपम्याय भक्त्याय गृहानाघर्य दिवाकरा. ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्य क्लीन ओम ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. ओम घृणी सूर्याय नमः. ओम भास्कराय नमः. ओम अर्काय नमः. ओम सवित्रे नमः.
सूर्यदेवाचा महिमा हा अपरंपार आहे. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्य देवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कापड. या वस्तूंचे रविवारी दान केल्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. माहिती आवडल्यास ओम भास्कराय नमः लिहायला विसरू नका.